निवडून आलेले बघितले. आदरणीय खासदार विनायकजी राऊत साहेब 10 वर्ष या मतदारसंघाचे खासदार आहेत. आदरणीय असतील, पण या ठिकाणी या सगळ्या प्रश्नांच्या ऐवजी अनेकांना अनेक पक्षांना संपवून या देशात हुकुमशाहीकडे जाण्याच्या दृष्टीने जी वाटचाल सुरू आहे त्यासाठी आपल्याला ही निवडणूक अतिशय महत्वाची आहे. आदरणीय बाळासाहेब ठाकरे साहेबांनी उभा केलेला शिवसेना पक्ष असेल, तो पक्ष ज्यावेळी दुसऱ्याला दिला जातो, आदरणीय पवार साहेब या ठिकाणी हयात असताना त्यांच्या समोर न्यायालय, निवडणूक आयोग हा पक्ष ज्यावेळी दुसऱ्या कुठला देतो त्याच वेळी आपल्या लक्षात यायला पाहिजे की अशी आपली लोकशाही कुठल्या मार्गाने चाललेली आहे. आज खऱ्या अर्थानं न्याय उरलाय का नाही? तुम्हा आम्हाला या पुढच्या काळात हा न्याय मिळणार आहे का? आज या सगळ्या व्यवस्था जर कोलमडून पडल्या, व्यवस्था जर संपून टाकल्या गेल्या, तर ज्या घटनेनं 75 वर्षामध्ये समाजातला दुर्बल, आर्थिक मागास अशा सगळ्या घटकांना न्याय मिळाला, तुमच्या आमच्यासारखे सर्वसामान्य कुटुंबातनं आलेली मंडळी समाजकारणात, राजकारणात मोठमोठ्या पदावर जाऊन बसली आणि त्यातून समाजाचा विकास झाला, तुम्हा आम्हा सर्वांचा विकास झाला. आणि जर ही व्यवस्था जर संपवली गेली तर जर आपल्यालाच जर स्थान उरणार नसेल तर मग बाकी देशाचं काय होणार आहे, हा गंभीर प्रश्न तुमच्या आमच्या समोर आहे. म्हणून ही लढाई ही नाही खासदारांची लढाई, ही लढाई नाही पवार साहेबांची, ही लढाई नाही उद्धव साहेबांची, ही लढाई नाही राहुल गांधींची, ही लढाई तुम्हा आम्हा सर्व जनतेची आहे. 1942 नंतर चले जाओ ची ज्यावेळी महात्मा गांधींनी घोषणा दिली त्यानंतर हा लढा संपूर्ण जनतेने हातात घेतला. म्हणून नंतरच्या 5 ते 7 वर्षात ब्रिटिशांना 150 वर्ष राज्य करून जे संस्था जे जे हे बसवलेलं होतं, जी पकड बसवलेली होती 150 वर्ष, त्यांना आता वाटत होतं की याच्या पुढची 500 वर्ष सुद्धा आपण हरू शकणार नाही, त्या इंग्रजांनाही जावं लागलं. ज्यावेळी संयुक्त महाराष्ट्राचा लढा झाला, 111 हुतात्मे झाले, त्यावेळी सुद्धा ही लढाई त्यावेळच्या जनतेने लढली. म्हणून या वेळेला बाकी सगळ्या प्रश्नांच्याकडं आपल्याला न बघता हा देश वाचवण्यासाठी, संविधान वाचवण्यासाठी आणि हा महाराष्ट्र वाचवण्यासाठी ही लढाई आपल्या हातात घेऊन प्रत्येकानं ही माझी घरची लढाई आहे, माझ्या स्वाभिमानाची लढाई आहे, माझी स्वतःची लढाई आहे असं समजून जर ही आपण लढाई लढलो तरच यश आपल्याला मिळणार आहे. आज अनेक महाराष्ट्रानं अनेक आक्रमणं बघितली. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अनेक जणांनी महाराष्ट्राला संपवण्याचा प्रयत्न केला, पण महाराष्ट्र कधी कुणापुढे दबला नाही आणि झुकला नाही. आजही सगळेजण महाराष्ट्राकडे आशेने बघतायत. आपण जो इथे निर्णय घेणार आहे, आपण जे लोकसभेत परिवर्तन घडवणार आहे त्याचा संपूर्ण देशावरती परिणाम होणार आहे. आणि म्हणून आज या सगळ्याच्या माध्यमातून आपल्या सर्वांना नम्र विनंती आहे की महाविकास आघाडीत आपण 5 वर्षापूर्वी जरी एकत्र आलो असलो तरी एक लक्षात घ्या की त्यावेळेला घेतलेला निर्णय उद्धव साहेबांचा असेल, पवार साहेबांचा असेल, किती बरोबर आणि अचूक होता हे आज तुम्हा आम्हाला कळतंय. कारण जर आपण वेगवेगळ्या पक्षात राहिलो असतो तर यांनी तुम्हालाही संपवलं असतं आणि आम्हालाही संपवलं असतं आणि आज आपण यांच्या विरोधात लढण्याच्या योग्यतेचे राहिले नसतो, अशी परिस्थिती निर्माण केली. म्हणून त्यावेळी जो संविधानाला मानणारा हा आपला पक्ष आहे, आपले विचार करणारे हे नेते आहेत, त्यांनी या संविधानाचं पुढचं भवितव्य धोक्यात आहे हे लक्षात घेऊन या पद्धतीचा निर्णय केला. आज आपल्या सर्वांना या माध्यमातून नम्र विनंती आहे की आज ही वेळ आपण पारंपरिक जरी एकमेकांच्या विरोधात आजपर्यंत लढत आलो असलो तरी आज ही देशाची लढाई आहे, आज ही आपल्या राज्याची लढाई आहे, आपल्या भविष्याची लढाई आहे. त्यामुळे आपल्यामध्ये असलेले छोटे मोठे मतभेद असतील राजकीय, ते या निवडणुकीच्या माध्यमातून आपण बाजूला ठेवा आणि ज्या ज्या वेळेला आपल्या महाराष्ट्रावर संकट येतं त्या त्यावेळी महाराष्ट्र एकसंध होऊन त्याला प्रत्युत्तर देतो हे चित्र या निवडणुकीत दिसू दे आणि मोठ्या मताधिक्याने आदरणीय राऊत साहेबांना निवडून देण्यासाठी या सगळ्या मंडळींच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी काम करूया. एवढाच आपल्याला सर्वांना या निमित्ताने आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यानंतर भारत जोडो आंदोलनामधील सक्रिय कार्यकर्त्या आदरणीय उल्काताई महाजन यांना मी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.